जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण सार श्रीमद दासबोध या अंतर्गत दशक विसावा समास आठवा देहे क्षेत्र निरूपण या विषयाचे विवेचन करणार आहोत. या विश्वामध्ये ब्रह्मदेवाने प्रचंड प्रपंच वृक्ष निर्माण केला. त्याची खूप वाढ झाली आणि अखेर त्यास मानव देहाचे सर्वोत्तम फळ आले. या देहामध्ये ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय आहेत. ज्ञानेंद्रियामुळे आपणास अनेक विषयांचे ज्ञान प्राप्त होते. यामध्ये डोळे, नाक, कान, जीभ व त्वचा यांचा समावेश होतो. डोळ्यामुळे आपणास पाहता येते, नाकाने वास घेता येतो, कानाने ऐकता येते, जिभेने चव घेता येते व त्वचेमुळे आपणास स्पर्शाचे ज्ञान होते. या व्यतिरिक्त सहावे ज्ञानेंद्रिय म्हणजे मन. याच्यामुळे आपणास चांगल्या आणि वाईट गोष्टींचा विचार करता येतो. कर्मेंद्रियामुळे आपणास काम करता येते किंवा हालचाल करता येते. यामध्ये वाणी, हात, पाय, उपस्य आणि गुद यांचा समावेश होतो. यात वाणीने आपणास बोलता येते, हाताने लिहिता येते, पायाने चालता येते. उपास्य हे जननेंद्रियाचे काम करते आणि गुद हे मलविसर्जनाचे काम करते. कर्मेंद्रिय ही सर्व कृतींचे अवयव आहेत. या इंद्रियांच्या साह्याने माणसाला दृश्याचे ज्ञान होते व त्यामधील भेद म्हणजेच फरक समजतो. त्याचबरोबर या देहाच्या साह्याने मानवाला सर्व विषयांचा भोग घेता येतो. सर्व देहामध्ये नरदेह हा श्रेष्ठ आहे. त्याचे मूळ कारण म्हणजे त्याची विचार करण्याची क्षमता ही विलक्षण आहे. त्याच्या बुद्धीची आणि कल्पनेची पातळी ही अतिउच्च प्रतीची आहे. दृश्य आणि अदृश्य वस्तूंचा अर्थ समजणे, त्यांचे अंतरंग शोधणे, अनेकातील एकता पाहणे, स्नाताकडून अनंताकडे झेप घेणे, या विश्वाचे नियम आकलन करणे इत्यादी सर्व प्रकारच्या ज्ञानक्रिया फक्त नरदेहच करू शकतो. याच्याही पलीकडे जाऊन स्वतःमध्ये व विश्वामध्ये अंतर्यामीपणाने खेळणारे सच्चिदानंद स्वरूप प्रत्यक्ष अनुभवण्याचे विलक्षण सामर्थ्य हे नरदेहामध्येच आहे आणि हेच मानवी समाजातील सर्वोत्तम ध्येय आहे. ते साधण्यासाठीच प्रत्येकाने नरदेह वापरावयास हवा. नरदेह हा अत्यंत धन्य आहे. त्याच्या साह्याने आपणास सर्व साधता येते. उदाहरणार्थ भक्ती, साधना, सिद्धी, योग, सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता इत्यादी अनेक गोष्टींचा उपभोग हा नरदेहामुळेच घेता येतो. या नरदेहातच संत, महंत, ऋषी, मुनी, सिद्ध, साधू, भक्त, मुक्त ब्रह्मज्ञानी, योगी, तपस्वी, तत्वज्ञानी, ब्रह्मचारी, दिगंबर, संन्यासी, तापसी इत्यादी अनेक गोष्टी आपणास साधता येतात. म्हणूनच नरदेह हा श्रेष्ठ आहे. मानवी देह नसेल तर आपणास काहीच साधता येत नाही. देहातून प्रगट होणारा आत्मा हा देहाच्या अभावी जिथेच्या तिथे नाहीसा होऊन जातो. तात्पर्य असे की मानवी देह हा दुर्लभ आहे, तो सहजासहजी मिळत नाही. ज्या देहामध्ये चांगले विचार पुष्कळ प्रमाणात प्रगट होतात आणि ज्या देहाकडून आत्मज्ञानाचा प्रसार होतो तोच देह पुण्यमय असतो. थोडक्यात सांगायचे झाले तर या शरीरासारखे दुसरे यंत्र या जगात कोणतेच नाही. अशा प्रकारे गुरु शिष्य संवादरूपी देहे क्षेत्र निरूपण या समासाचे विवेचन इथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी पुढील विवेचनापर्यंत हे विवेचन ऐकत राहा, इतरांना पोचवा, सबस्क्राईब करून तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये जाऊन जय श्रीराम जरूर लिहा व सदैव सुखी, समाधानी, समृद्ध आणि आनंदित राहा. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.